नमस्कार, Maharashtra Samachar न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन मागणी करण्यात आली. गावकऱ्यांच्या वतीने खरंच असा तलाठी ज्यांनी शेतकऱ्यांसाठी खूप चांगले काम केले, त्यामुळे तीन तीन गावचे गावकरी तलाटेची बदली झाली नाही पाहिजे यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात गावकरी यांनी दिले जिल्हाधिकारी यांना निवेदन. खरंच आजपर्यंत कोणीही म्हणालं असेल तलाठ्याची बदली लवकरच करावे असे निवेदन बघायला मिळाले. आज रोजी वेगळेच निवेदन, गावकरी एक तलाठी बदली नाही झाली पाहिजे असे निवेदन पहिल्यांदाच बघायला मिळाले. खरंच गावकऱ्यांसाठी चांगलेच काम केले तलाठी साहेबांनी असा गावकऱ्यांच्या वतीने सांगण्यात आले. गावचे गावकरी यांनी मागणी केली. श्री बाळकृष्ण भोसले हे आमच्या सज्जाचे तलाठी असून ते 6 महिन्यापासून धसाडी सज्जावर कार्यरत आहेत. त्यांची काम करण्याची पद्धत चांगली असून ते गोरगरीब जनतेची कामे करतात. त्यांनी आत्ताच आलेल्या गोदावरी नदीच्या पूर परिस्थितीत चांगल्या प्रकारे हाताळली आहे. घसाडी व अंगलगाव हे दोन गाव गोदावरी नदीच्या काठावर आहेत. त्यांना दोन वेळेस पाण्याने वेढा घातला. अशा परिस्थितीत त्यांनी रात्र रात्र जागून काढत दोन्ही गावातील लोकांना सुखरूप स्थळी हलवले आहे. त्यांना जेवणाची व अन्नधान्याची मदत केली आहे. त्यांची काळजी घेतली आहे. परंतु समाजातील काही लोकांना ते सहन होत नाही. त्यांच्या अगोदरची तलाठी यांनी सन 2023 ला माळसोन्ना येथे झालेल्या गारपिटी काही लोकांना हाताशी धरून चेरीमेरी गोळा करून त्या लोकांची नावे यादीत आणली आहेत. तसेच एप्रिल महिन्यात झालेल्या वादळी वाऱ्यामध्ये केळी पिकाचे नुकसान झाले हे तुम्ही स्वतः पाहिले होते. परंतु ज्याचे नुकसान झाले त्यांना कमी व नुकसान न होणाऱ्याला जास्त ठराविक लोकांना नुकसान भरपाई दिली. त्यामुळे सदरील तलाठी श्री बाळकृष्ण भोसले यांना आमच्या सज्जास कायम ठेवण्यात यावे ही विनंती गावकरी मंडळींनी केली आहे. प्रतिनिधी परवेश शेख, परभणी.